मागच्या 2 दिवसांपासून raj thackeray पुन्हा चर्चेत आलेत. परवा त्यांचा वाढदिवसही झाला. 56व्या वर्षात पदार्पण करणारे raj thackeray आजही तरुणांचे हृदय सम्राट आहेत. त्यांचा मुलगा अमित राजकारणात आलाय. तो स्वतः बाप झाला, राजसाहेब आजोबा झाले, तरी आपण त्यांना तरुण राजकीय नेते असंच ओळखतो. या राज ठाकरेंच्या मनसे नावाच्या पक्षाबद्दल आणि त्यांनी नुकत्याच केलेल्या एका घोषणेबद्दल, राजकीय घोषणेबद्दल आज मी थोडंसं बोलणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं Marathi YouTube channel Aakar DG9. Michael Jackson हा अमेरिकन पॉप सिंगर 80च्या दशकात जगभरातल्या तरुणांच्या गळ्यातला ताईत बनलेला होता. त्याने प्रचलित केलेली नवी डान्स स्टाईल, ब्रेक डान्स, त्याची ती इंग्रजीतली न समजणारी पण ठेका धरायला लावणारी गाणी, त्याचा मून वॉक, त्याचं ते नको त्या ठिकाणी हात ठेवून किंचाळणं, नाचतोय की खाजवतोय अशा संभ्रमात टाकणारं होतं ते खरं तर. पण तरुणांना आवडायचं, जाम आवडायचं. या मायकल जॅक्सनच्या वर्ल्ड टूर व्हायच्या अनेक देशात, याचे कार्यक्रम झाले बऱ्याच. पण भारतासारख्या साप गारुड्यांच्या दगडांच्या धोंड्यांच्या देशामध्ये मायकल जॅक्सन कशाला एक कडमडायला येतोय असंच सगळ्यांना वाटत असताना साक्षात मायकल जॅक्सन भारतात लाईव्ह शो करायला आला, तोही थेट मुंबईत, महाराष्ट्रात. मायकल जॅक्सनला भारतात आणणाराही एक ध्येयवेडा तरुणच होता, त्याचं नाव raj thackeray. बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी संघटनेच्या शिवसेनेच्या नेतेमंडळीतला हा बाळासाहेबांनंतरचा क्रमांक 2चा नेता. त्याचं खरं नाव स्वरराज श्रीकांत ठाकरे. बालवयातच बाळासाहेबांच्या सहवासामुळे संस्कारित झालेलं राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे raj thackeray. भारतीय विद्यार्थी सेना या शिवसेनेच्या स्टुडंट विंगची जबाबदारी सांभाळताना शिवसेनेतला क्रमांक 2चा नेता बनलेला raj thackeray नावाचा झंझावात माझ्या वयाच्या अनेकांनी किमान 2 दशकं तरी जवळून अनुभवला आहे. 1985 ते 1995 हा शिवसेनेच्या उदयाचा काळ, म्हणजे विजयी उदयाचा काळ म्हणू शकतो. मुंबई महानगरपालिका जिंकून यशाचा नारळ फोडला आणि पुढे दशकभरानं राज्यात भाजपासोबत सरकार स्थापन केलं. दरम्यानच्या काळात शिवसेनेचा चेहरा असलेले बाळासाहेब ठाकरे जेवढं संघटनेसाठी राबराब राबलेत तेवढेच कष्ट, तेवढेच श्रम बाळासाहेबांच्या जोडीला raj thackeray घेत होते. जिथे बाळासाहेबांची सभा होणं अशक्य असायचं तिथं कार्यकर्त्यांकडून राज ठाकरेंच्या सभा आवर्जून मागितल्या जायच्या. त्या सभांना बाळासाहेबांच्या सभांइतकीच गर्दी व्हायची. पुढचा शिवसेना प्रमुख किंवा माननीय बाळासाहेबांचा उत्तराधिकारी, वारसदार म्हणजे raj thackeray हेच नाव तेव्हा घेतलं जायचं. पण 1995ला राज्यात शिवसेनेची सत्ता आली आणि अनेकांना मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीचा मोह व्हायला लागला. त्यातलं सगळ्यात मोठं नाव अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं होतं.
मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या हयातीत मातोश्रीवरचं किचन कॅबिनेट हे फक्त शिवसैनिकांच्या व्यथा, खाजगी रडगाणी ऐकण्यापुरतंच मर्यादित होतं. पण मा गेल्या, साहेब जवळपास निवृत्त झाले आणि मग सुरू झाली कटकारस्थान. मग एक वेगळं किचन कॅबिनेट मातोश्रीवर बसलं. त्या कटकारस्थानात पाय कापण्याचं, पाय खेचण्याचं असं षडयंत्र रचलं जाऊ लागलं. त्यातून एक मोठं एक दुसरं षडयंत्र रचलं गेलं होतं, ज्यावर सहसा कोणीच बोलत नाही. राज ठाकरेंना बदनाम करून खुनाच्या आरोपात अडकवून तुरुंगात टाकण्याचं ते षडयंत्र होतं. मुंबईतलं एक बदनाम सायन दैनिक इव्हनिंगर आणि त्या वर्तमानपत्रातला तो लबाड ढोंगी समाजवादी संपादक, नाव साने गुरुजींचं घ्यायचं आणि आचरण मात्र लबाडीचं करायचं. आताच्या मंत्रिमंडळातला एक मफलरवाला मंत्री त्यावेळेस त्या वर्तमानपत्राला हाताशी धरून रमेश केणी नावाच्या एका मराठी मध्यमवर्गीय दादरकराच्या मृत्यू प्रकरणी राज ठाकरेंना गोवून त्यांना जेलमध्ये टाकण्यापर्यंत तयारीला लागला होता. हे दोघे बाहेरचे, म्हणजे एकतर हा मंत्री आणि संपादक, पण यांच्या दोऱ्या मात्र मातोश्रीवरच्या तिसऱ्याच माणसाच्या हातात होत्या, हे सुद्धा लक्षात घ्या. सुपारी घेऊन राज ठाकरेंना राजकीय जीवनातून उठवणं हा प्रयोग त्यावेळेस केला गेला, करून झाला. या घटनेनंतर भलेही राज ठाकरेंना की क्लीन चिट मिळाली, ते यातून दोषमुक्त झाले, पण त्यांचा राजकीय आलेख त्यानंतर थोडासा डळमळीत झाला. पुढे अंतर्गत कलह नको किंवा घुसमट होते शिवसेनेत वगैरे कारणं देत raj thackeray शिवसेनेबाहेर पडले. मनसेचा जन्म झाला. 2009 साली अचानक मोठं यश मिळवलं या पक्षानं, पण ते पुढे राखणं राज ठाकरेंना जमलं नाही. याचं कारण त्यांच्या पक्षातली खोगीर भरती त्यांना नडली. सत्तेकडे वाटचाल करणाऱ्या मनसेत तेव्हा कोणीही सोम्यागोम्या भरती केला गेला. मग सुरू झाली आपापसातली देवाणघेवाण, वसुल्या, हप्ते. ज्या पक्षात दाखलेबाज बदमाश लोक राजकीय आश्रयाला येतात तिथे हे सगळं सुरू होतं. तसंच झालं. भैयांना चोपणारी पोरं, परप्रांतीयांच्या विरोधात आंदोलनं करणारे मनसैनिक तुरुंगात टाकले जाऊ लागले, पण त्यांना बाहेर काढायला पक्षाकडे यंत्रणाच नव्हती. स्वतः raj thackeray थोडेसे या यशामुळे सुस्तावले आणि सगळं पार्ट टाईम व्हायला लागलं. 2014ला जसे सगळेच आमदार हरले, एकच आमदार तोही दुसऱ्या पक्षातून ऐनवेळी मनसेत आलेला, जो स्वतःच्या जीवावर निवडून आलेला. हे सगळं पाहून जे मलिदा ओरपायला आले होते ना, ते सगळे बुडत्या बोटीवरच्या उंदरांसारखे पटापटा पळून गेले. पण ते जाता जाता पक्षात घाण करून गेले होते, पक्षाची संस्कृती विटाळून गेले होते. महाराष्ट्रातला सर्वाधिक तरुण ज्या पक्षाकडे आकर्षित होतो त्या पक्षाकडे तरुण सैनिकांची कमी नाहीच आहे. त्याच पक्षाच्या नेत्यांकडून पक्षबांधणीकडे लक्ष दिलं गेलं नाही. मनसे हा पक्ष स्थापनेपासून एक खांबी तंबू होता आणि आजही आहे. राज ठाकरेंच्या खाली जी एक उतरंड हवी ना, दुसऱ्यांनी सक्षम नेत्यांची दुसरी फळी हसायला हवी होती, ती फळी उभारणं आजवर या पक्षाला जमलेलं नाही. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, त्यानंतर गेला बाजार sandip deshpande, अविनाश जाधव म्हणजे ही नावं उच्चारून संपली की मनसेच्या नेत्यांची यादी संपते. अमित ठाकरे हे अलीकडे सक्रिय झालेले आहेत. त्यांनी कुठला निर्णय घेऊन कुठला प्रश्न सोडवला किंवा कुठलं आंदोलन स्वतःच्या मुत्सद्देगिरीवर लीड केलं हे अद्याप जनतेसमोर यायचं आहे. त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखवा. निश्चितच ते स्वतःहून राजकारणात आलेले असल्यामुळे हा तरुण एक प्रॉमिसिंग नेता तर वाटतोय, पण त्याचं कर्तृत्व अद्याप सिद्ध व्हायचं, जसं मी म्हणालो. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा मनसेच्या आजच्या राजकीय अवस्थेकडे पाहतो तेव्हा एक गोष्ट प्रामुख्याने बोलली जाते, ती म्हणजे सतत बदललेल्या भूमिका. मनसेनं सतत बदललेल्या भूमिका. 2014च्या आधी नरेंद्र मोदी हेच देशाचे पंतप्रधान व्हायला हवेत हे सुतोवाच करणारे पहिले राजकीय नेता म्हणजे raj thackeray होते. पण 2019ला याच राज ठाकरेंनी आपली भूमिका बदलून मोदी शहांना राजकारणातून हद्दपार करण्यासाठी लाव रे तो व्हिडिओवाला बिनपैशांचा तमाशा केला, जो ना काँग्रेस राष्ट्रवादीच्या कामाला आला ना स्वतः मनसेच्या. मनसेनं त्या निवडणुकीत आपला एकही उमेदवार दिला नव्हता. 2019 हा मनसेच्या राजकीय वाटचालीतला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा ठरला. याच लोकसभा निवडणुकांनंतर मनसेनं पराभवांची मालिका पाहिली. विधानसभेला वगैरे नगरसेवक सोडून गेले की पळवले. खरं तर मनसेची विद्यार्थी सेना मजबूत असताना ही तरुणाईची ताकद वरच्या नेत्यांना आजवर व्यवस्थित वापरून घेता आलीच नाही. अनेक गोष्टी आहेत ज्यात raj thackeray हा करिश्माई नेता सोबत असताना या पक्षाला यश मिळवता येत नाही आहे. त्यावर सविस्तर नंतर कधीतरी बोलेन मी. पण मनसेला जो कलंक लावला गेला आहे सतत भूमिका बदलणं, या नरेटिव्हचा मनसेच्या पुढच्या वाटचालीत कितपत फरक पडेल असा जेव्हा विचार केला जातो, कारण राज ठाकरेंनी 2024ला आपली 2019ची भूमिका बदलत मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला. दरम्यान शिवतीर्थावर मोदींनी खास राज ठाकरेंसोबत एक जाहीर सभा घ्यायला लावली. त्या मोदींच्या शपथविधीला त्यांना बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंना बोलावलंच नाही. 2014ला पाठिंबा, 19ला विरोध, 2024ला बिनशर्त पाठिंबा, असा हेलकावे घेणारा झुलता पाळणा आता वेगळ्याच मोडवर येऊन थांबलाय. काल परवा त्यांनी स्वबळाचा नाराही दिलाय. 200 ते 225 जागा स्वबळावर लढायची तयारी करा असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. ज्या अलायन्सला आपण महाराष्ट्रात महायुती म्हणत होतो त्यात मनसेही सामील होती मागच्या या लोकसभेला. प्रत्येक मतदारसंघात मनसेच्या कार्यकर्त्यांनी सेना भाजपच्या उमेदवारांसाठी जीव तोडून काम केलं. काही वॉर्डांमध्ये निर्णायक आघाड्याही मिळवून दिल्या. तरीही दुसऱ्या बाजूला उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा शप गट, शरद पवार गट यांच्या उमेदवारांना धार्मिक समीकरणांचा फायदा झाला आणि ते जिंकून आले. आता लोकसभेच्या निकालांनुसार विधानसभेतले कल पाहिले तर 150 जागा मविआ सहज जिंकून येईल असा अंदाज आहे. तर 125 जागांच्या, 122-25 जागांच्या आसपास भाजपासोबतच्या अलायन्सला मिळतील असं दिसतंय. या ट्रेंडला फॉलो केलं तर फक्त 25 ते 24 जागाचा जो फरक आहे जो भरून काढला तर आणि तरच मविआला सत्तेत येण्यापासून रोखता येणार आहे.
आज मनसे किती टक्के मतं खातं याचे आकडे हाती नाहीत, कारण ते मागच्या निवडणुकांमध्ये दोन निवडणुकांमध्ये उतरलेच नव्हते. पण 25 जागांची बेगमी करताना महायुतीला मनसेकडून केला जाणाऱ्या मतविभाजनाचाही फायदा होऊ शकतो. मनसेनं स्वतंत्र लढणं हे शिवसेना उबाठा गट जो आहे त्या उबाठा गटालाच नव्हे तर शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षालाही तितकंच त्रासदायक ठरणार आहे. कारण मनसे मतं कुणाची खाणार? काँग्रेस राष्ट्रवादीची नाही. सध्या उबाठा समजूतदार शहाण्या बाळाचा आव आणून पारिजातक माझ्या अंगणी वगैरे कविता ऐकवत आपण मवियासोबतच लढणार असं सांगत असले तरी त्यांची 288 मतदारसंघात लढण्याची तयारी सुरू झाली. काँग्रेसलाही जास्तीत जास्त जागा लढवून सगळ्यात मोठा पक्ष बनायचा आहे. लोकसभेपासून त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो वाढला आहे आणि त्यामुळेच नाना पटोले तिरसटासारखे वागायला लागलेत, आघाडीची बिघाडी करू पाहत आहेत. त्यांच्यावर काही बावळट पत्रकार आरोप करतायत की नानांनी भाजपची सुपारी घेतली. ही सुपारी नाही मित्रांनो, ही स्वबळाची आलेली खुमारी आहे, खुमखुमी म्हणतात ना, हे लक्षात घ्या. या व्हिडिओचा मूळ उद्देश हाच आहे की मनसेला मुद्दाम डिवचून जर महायुती बाहेर काढण्याचा विचार कोणाच्या मनात आलेला असेल तर त्यासाठी raj thackeray सातत्यानं आपली भूमिका बदलतात हा आरोप सतत उच्चारला जातोय. तर मग दुसरे ठाकरे जे आहेत ना, uddhav thackeray, त्यांचं काय? त्यांनी तर वडिलोपार्जित वारशानं ठरलेल्या भूमिका सत्तेसाठी चटाचटा बदललेल्या आहेत. हिंदुत्व वगैरे सगळं खुंटीवर टांगलंय. काय अलीकडचे ठाकरे त्यांच्या भूमिका बदलतात, फक्त ते एकच बाळासाहेब ठाकरे होते जे आपल्या भूमिकेवर आपल्या शब्दांवर ठाम असायचे. तर भाजपा सेनेच्या मनात नसेल तर ठीक आहे, पण मनसे महायुतीत असणं हे मनसेलाही फायद्याचंच असणार आहे, जसं ते महायुतीला फायद्याचं ठरणार आहे. आणि कसं आहे, यावेळेला मनसेला गमावण्यासारखं काहीच नाही आहे, खिसा रिकामा आहे त्यांचा. त्यांनी 288 जागावर जरी निवडणूक लढवली तरी जे काही पदरात पडेल, जे प्लस होईल ते त्यांचं प्लसच असणार आहे, मायनसला कुठे वावच नाही आहे. तर झालं असं की मराठी माणसाचा मुद्दा असो की हिंदुत्वाचा, आधीपासून जे प्रस्थापित पक्ष आहेत ते कुठेतरी याच मुद्द्यांवर कमी पडत आहेत. तेव्हा मनसे हा मतदारांसाठी एक पर्याय असू शकतो. मग तेवढ्या कन्व्हिक्शननं हा मुद्दा प्रचारात यायला हवा मनसेकडून. तो एकट्या राज ठाकरेंकडून सगळीकडे पसरवला जाणं मला तरी कठीण वाटतंय. मनसेकडे नेत्यांची दुसरी फळी नसणं हाच त्यांचा सध्याचा जो आहे तो विकनेस मला दिसतोय. कारण कार्यकर्ते बक्कळ आहे त्यांच्याकडे आणि डेडिकेटेड तरुण कार्यकर्ते आहेत, पण त्यांना विभागवार योग्य मार्गदर्शन करणारे नेते नाही आहेत आणि ते नसल्यानं घोडा अडलंय. ही कमतरता भरून काढायची असेल तर त्यासाठी मनसेनं बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर, sandip deshpande, अविनाश जाधव यांच्यावरच डिपेंड राहून चालणार नाही, तर यांच्या पलीकडेही काही लोक आहेत जे अडगळीत पडलेत, जसे की नावाला प्रवक्ता असलेले काही ठराविक चॅनल्सवाल्यांचे फेवरेट प्रकाश महाजन, त्यांना ॲक्टिवेट करावं. काही अनुभवी माजी खासदार आहेत जसे की जयप्रकाश बाविस्कर आणि पुण्यातले दीपक पायगुडे, यांना मेनस्ट्रीममध्ये आणावं. मालवणात परशुराम उपरकर आहेत. वेगवेगळ्या सेलसाठी काम करणारे अभ्यासू पदाधिकारी मनोज चव्हाण आणि संजय नाईक आहेत. डॅशिंग विद्यमान आमदार राजू पाटील आहेत. या मंडळींना पुढच्या 4 महिन्याचा कार्यक्रम देऊन राजसाहेबांनी कामाला लावावं. मनसेच्या विरोधातला नरेटिव्ह सेटिंग जो आहे तो सेट करणारे याच पक्षातले आजी माजी पदाधिकारीच आहेत, बाकी कोण नाही आहे, बाहेरचं कोणी नाही आहे. कुठे खायला कमी पडलं की तेच पक्षाची बदनामी करायला पुढे असतात. त्या लोकांना ओळखून हाकलायला हवं आधी. राजसाहेबांनी त्यांच्या भोवतालचं जे अखिल भारतीय गुगल माहिती मदत केंद्र आहे ना, ते जरा लांब करून जमिनीवर काय चाललंय हे पाहिलं तर 2024च्या विधानसभेला पुन्हा एकदा चमत्कार घडू शकतो 2009 सारखा. फक्त पक्षावरचं मळप दूर झालं पाहिजे. कुठल्याही पक्षाचा स्वबळाचा नारा हा बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी असतो किंवा वापरला जातो युत्या आघाड्यांमध्ये, हे मला माहिती आहे. पण हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे जाणाऱ्या समविचारी पक्षांनी एकमेकांच्या पायात पाय न घालता हातात हात घालून जर विधानसभेला लढत दिली तर आणि तरच महाराष्ट्रावर घोंगावणारी हिरवी टोळधाड जी आहे ना ती हुसकावून लावता येईल आपल्याला. तर हे लक्षात घ्यायला हवं, नाहीतर भगव्याला हिरव्यानं खाली पाडणारे एके दिवशी आपल्याही उरावर बसणार हे निश्चित. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या. आणि जर माझ्या चॅनलवरचा कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर तो लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.